सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला. अनेक संस्थांच्या निवडणूक प्रक्रिया कशी असते हे अनेकांना आजही उमजत नाही. शालेय अभ्यासक्रमात निवडणुका व राजकारणाचा अभ्यास करताना ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया समजावी या हेतूने येवला तालुक्यातील एरंडगाव येथील स्वामी विवेकानंद विद्यालयात विद्यार्थी मंत्रिमंडळाची निवडणूक पार पडली. हुबेहूब निवडणुकीचा कार्यक्रम राबवून ही सगळी प्रक्रिया पार पडल्याने विद्यार्थी आनंदाने व उत्साहाने या सगळ्या प्रक्रियेत रममाण झाले होते. साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ येवल्याच्या अध्यक्षा शकुंतला कानडे, संचालक सुनील मेहेत्रे, दिगंबर बाकळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्राचार्य लक्ष्मणराव बारहाते यांच्या संकल्पनेतून विद्यालयात विद्यार्थी मंत्रिमंडळ निवडीची संपूर्ण प्रक्रिया पार पडली.